हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? श्री स्वामी समर्थ. तर चला, आज रविवार आहे आणि तुम्ही काल पाहिलं असेल कालच्या व्हिडिओमध्ये मी माझ्या फ्रेंडकडे निघालेली यायला आणि रात्री उशिरा म्हणजे नऊ साडेनऊपर्यंत मी येऊन पोचलेली. तर आता दुपारचे बारा वाजलेले आहेत आणि ब्लॉगला सुरुवात केली आहे. आमचा नाश्ता वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता जस्ट आम्ही बसलेलो, मस्त एकदम गप्पा चाललेल्या आहेत, कारण बऱ्याच वर्षानंतर वीस वर्ष झाली तिला इथे शिफ्ट होऊन आणि मला जाऊन. जे वरळीमध्ये आम्ही एकत्रच राहायचो एकाच इथे एरियामध्ये आणि दोघीसुद्धा एकत्र आम्ही शाळेमध्ये ॲज अ टीचर म्हणून होतो. तर छान बॉन्डिंग होती आमची. तर आता बऱ्याच वर्षानंतर मला इथे यायचं होतं. एकदा ती माझ्याकडे येऊन गेलेली, पण माझंच येणं राहिलेलं. सो काल फायनली डिसाईड केलं की जायचंच आहे आणि मी आली. खूप छान आणि मस्त वाटले इथे आल्यानंतर, अगदी घरच्यासारखं फील होतं आहे. तर म्हटलं की चला आता व्हिडिओ सुरुवात करूया आणि तिलासुद्धा दाखवूया, तिचं घर दाखवूया, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर हे ना तिच्या घरातली बाल्कनी आहे, खूप सुंदर एकदम झोपाळा वगैरे आहे. मी पण इथे छान बसलेली आणि ताईकडे पण जाते तर तिथे पण झोपाळा आहे ना, तर तिथे बसल्यासारखं अगदी मला वाटत होतं. तर हे पहा, खूप सुंदर असं आहे. चला किचनमध्ये आहे, तर काय करते पाहूया. धनश्री, तर ही आहे धनश्री.
हाय.
<laughs> तर खूप छान आम्ही एकत्र होतो ना, दोघांचं खूप छान आमचं असं म्हणजे असं वाटतं एकमेकांशी भेटावं बोलावं, पण कधी वेळ मिळत नसतो. कामामध्ये ती पण बिझी आहे, कारण तिने शाळेची म्हणजे जॉब जो आहे तो कंटिन्यू ठेवलेला आहे आणि मी ट्युशन्समध्ये बिझी असते, त्यामुळे आम्हाला बोलायलासुद्धा जास्त वेळ नसतो. पण कधी वेळ मिळाला की मग आम्ही भेटतो, बोलतो. म्हणजे भेटणं होत नाही, फोनमध्येच बोलणं असतं. पण आज फायनली मी इथे आले आणि बऱ्याच वर्षानंतर आम्ही भेटलो एकत्र. आणि मध्ये एक वेळा मी गेलेली वरळीला, तेव्हा तिथेच तिची शाळा आहे, तर तेव्हा भेटलेलो. म्हणजे त्याला पण तीन साडेतीन वर्ष झाली असेल, है ना धनश्री? तीन साल हुआ रहेगा ना जब मैं आई थी स्कूल के इधर, उसके बाद तो मिलना ही नहीं हुआ.
हाँ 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 हाँ. नहीं नहीं नहीं.
<laughs> तर खूप छान, आणि तिने घर एवढं छान बनवलेलं आहे. तिची मुलगी स्वतःच इंटेरियर डिझायनर आहे ना, तर तिने खूप सुंदर एकदम मस्त केलेलं आहे सगळ्या बाबतीत. तर चला मी तुम्हाला थोडंसं तिचं घर पण दाखवते. आणि मला तिचा देवारा वगैरे पण खूप छान वाटलं आणि तिने सकाळीच ना पूजा पण केली आहे, खूप सुंदर आणि मस्त केली. तर चला मी तुम्हाला थोडंसं घर दाखवून घेते. तर हे पहा, इथे इथूनच बाहेरून अशी सुरुवात आहे ही. हे लॉक हो गया रे.
तर हे पहा, खूप सुंदर सकाळीच तिने छान अशी रांगोळी पण काढलेली आहे. आणि तिची ट्रिक मला खूप जास्त आवडली. तिने ना चॉकने सगळं केलेलं आहे, म्हणजे जॉबला जाणाऱ्या लेडीजसाठी खूप मस्त बेस्ट ऑप्शन आहे हे. दारात सुंदर असं रांगोळी पण दिसते आणि एक रांगोळी असेल ना तर घराला प्रसन्नता अशी असते. त्यानंतर हा तिचा मेन एंट्रन्स दरवाजा. हे पहा, गणपती बाप्पांची खूप सुंदर अशी मूर्ती लावलेली आहे इथे, छान वाटतंय पाहून. आणि डाव्या साईडला अशा प्रकारे पूर्ण ना सेटअप केलेला आहे, टी व्ही वगैरे. आणि गणपती बाप्पा विद्येचे देवता म्हणून ते वही पुस्तकच घेऊन बसलेले आहेत, खूप छान. आणि दुसऱ्या कोपऱ्याला इथे श्रीकृष्णाची सुंदर अशी मूर्ती आहे, खूप प्रसन्न आणि छान वाटत होती. काळ्या दगडातली आहे पण दिसायला खूप सुंदर आणि मस्तच होती. आणि खूप काही असं भरलेलं नाहीये, पण थोडक्यामध्येच ना खूप डेकोरेटिव्ह सामान छान ठेवलेलं आहे ना, त्यामुळे ते खूप आकर्षित करत होतं. आणि त्याच्याच पुढे आल्यानंतर इथे देवारा आहे तिचा. देवारा इतका छान आणि सुंदर केलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे मागच्या साईडला ॲक्रेलिकचं तिने जे डिझायनर लावलेलं आहे ना ते खूप सुंदर आहे. कारण धनश्री तेलुगू आहे आणि त्यांच्याकडे अशा प्रकारे सगळी पूजा वगैरे केली जाते. तर सकाळी तिने खूप सुंदर अशी पूजा केली, कारण बाकीच्या वेळेला जॉबमध्ये बिझी असल्यामुळे ना संडेचा एक दिवस जो मोकळा असतो त्यात ती अशी सुंदर छान पूजा करून घेते. मग बाकीच्या वेळेला कसं असतं की दिवा वगैरे करून आपण जाऊ शकतो. तर मला खूप छान वाटलं की वा पाय जो पांढरा कलर लावलेला आहे ना त्याच्यामुळे ते आकर्षित छान झालेलं होतं. आणि मागच्या साईडला आहे गॅलरी आणि सुंदर इथे बालाजींची बालाजींचा जो फोटो आहे ना तो पण छान वाटला. आणि त्यांच्या साईडला ना जे लाईट्स वगैरे लावलेले होते त्याच्यामुळे अजून तो फोटो सुंदर वाटत होता. आणि इथे उजव्या साईडला आहे सिटिंग अरेंजमेंट, मस्त एकदम छान केलेलं आहे. आणि त्याच्यावरच फॅमिली फोटो. आणि त्याच्या उजव्या हाताला तुम्ही पाहिलात तर घड्याळ लावलेलं आहे, म्हणजे सगळीकडून आपण घड्याळ पाहू शकतो. आणि इथे आहे हिचं किचन. आणि किचन पण ना ऐसपैस छान आहे. आणि किचनमध्ये ट्रॉलीज वगैरे सगळी केलेली आहे, फ्रीज ठेवायला जागा आहे. आणि पुढे दोन्हीही बेडरूम्स आहेत. तर खूप छान आहे व्यवस्थित. आणि वन बेड एक बेडरूम जो आहे ना तो मास्टर बेडरूम आहे आणि एक साधा आहे. आणि वर सिलिंगवर खूप छान असं हे पण लावलेलं आहे, ज्याच्यामधले जे जे लाईट्स आहेत ना ते अगदी सूर्यप्रकाशासारखे असे वाटत होते. तर असं एकदम छान सुंदर तिचं घर आहे. चावल का आटे से?
नहीं रे, मैदा है और थोड़ा सा गेहूं का आटा.
ओके, क्या बना रही है?
तंदूरी रोटी नान.
अरे वा, इथे आता धनश्री बनवते तंदुरी रोटी नान मस्तपैकी. तर मी पण पहिल्यांदाच रेसिपी पाहणार आहे आणि तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करते.
क्या मतलब फिर प्रपोर्शन में लिया तूने, ऐसे अंदाजे से?
आधा मैदा, आधा गेहूं का आटा, थोड़ा सा बेकिंग पाउडर,
हम्म. हम्म.
थोड़ा सा बेकिंग सोडा,
ओके.
दही.
हम्म. ओके. मैंने लेकिन कभी बनाया नहीं है.
हम्म
हम्म, कभी भी नहीं.
नहीं बनाया. थोड़ा सोडा लेने दे, थोड़ा सा,
बेकिंग पाउडर, बेकिंग सोडा दोनों डालना है?
थोड़ा थोड़ा, बहुत ज़्यादा नहीं.
ओके, अच्छा अच्छा. हम्म.
सोडा, हाँ, वन फोर्थ टीस्पून.
ये पाव पाव चमचा, One fourth.
थोड़ा सा शुगर.
हम्म. हाँ, शुगर से भी फर्मेंटेड अच्छा होता है ना?
हम्म शुगर से फर्मेंटेड अच्छा हो जाता है. थोड़ा सा ऑयल मिक्स करके अच्छे से एक एक डेढ़ घंटे के लिए रख देने का.
हम्म. डो बना के रख देने का.
डो बना के रख
ओके. हे आता आपण हे पीठ कसं मळतो तसं मळून थोडा सॉफ्ट रखने का क्या?
देना. सेम चपाती का आटा.
चपाती, अच्छा, चपातीच्या पिठासारखं सेम करून त्याला आपण एक तास तरी निवांत ठेवायला पाहिजे.
आणि जर ये सब ये सब करने के लिए मुश्किल लगे तो बाहर से ड्राई यीस्ट मिलता है, इंस्टेंट यीस्ट.
हम्म. हाँ, अच्छा, हाँ, यीस्ट मिलता है.
बस वो एक पैकेट ट्वेंटी ग्राम्स का मिलता है छोटा सा.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
वो एक कप पानी में भिगा के रख देने का और आधा किलो आटा के लिए आटा के लिए बहुत हो जाता है.
हम्म हम्म. हाँ, अच्छा. हम्म हम्म हम्म.
वो सिर्फ वो उसको मिला के भी एकदम इजीली बन जाता है.
अच्छा अच्छा. चला, हे पण आहे, म्हणजे आपल्याला ठेवायचं नसेल जास्त वेळ तर आपण यीस्ट पण वापरू शकतो. आता मी पण घरी गेली ना तर नक्की बनवेन. आणि नम्रताने जर हा व्हिडिओ पाहिला तर नमा माझ्या आधी तीच बनवेल एकदा. <laughs> नमा ने ना लास्ट टाइम पिज़्ज़ा का बेस भी बनाया था, वैसे ही.
हाँ, इससे बनता है, इससे बनता है.
हाँ, वैसे ही उसने भी फिर उसमें यीस्ट डाला था, यीस्ट डालकर ही किया था.
ईस्ट ईस्ट से बहुत अच्छा बनता है. हाँ,
हम्म. तोप में अच्छा बना दिया आटा, परात की ज़रूरत नहीं है.
और ये फूलेगा ना तो थोड़ा वापस इसमें उसमें रखने से अच्छा रख दो.
हाँ,
अच्छा.
धनश्री भी एकदम क्या बोलते हैं उसको, सुगरण है.
<laughs>
तर मटण वगैरे आता शिजत होतं ना तोपर्यंत धनश्रीने ते जे नान आहेत ना ते बनवायला घेतले. तर सोप्या पद्धतीने बनवायचं आहे. आपण जे दुसऱ्या प्रकारे करतो ना तव्याला चिटकवून वगैरे, तसं न करता अशा प्रकारे तिने मस्त बनवलेले आणि खाताना खरंच एवढे सॉफ्ट आणि छान वाटले की खूप आता मला पण आवडलं की आपण सुद्धा अशा प्रकारे एकदा नक्कीच ट्राय करूया. आणि तिने बनवलेलं जे मटण होतं ना ते सुद्धा अप्रतिम झालेलं, अगदी मस्त एकदम. तिने कांद्याचा मसाला वगैरे केलेला आणि खूप युनिक पद्धतीने केलं, याच्याने रश्श्याचा ना टेस्टच वेगळा वाटला. आणि मला जाताना तिने बांधूनसुद्धा दिलेलं, कारण नम्रताला आवडलेलं पाहून. आणि इथे ना आता नान झाल्यानंतर तिने सगळ्यांवरती ना मस्त बटर लावून घेतलेलं आहे, कारण बटर लावल्याने ना त्यांचा टेस्ट खूप छान वाटतो. तर जेवायच्या आधी ना तिने जे केलेले होते ना रेडी त्याच्यावरतीच बटर लावलं. आणि आमच्या सगळ्यांची तर जेवणं आता झालेली होती आणि मिनी तेवढी राहिलेली जेवायची. आणि पाहू शकता तिला पण इतकी भूक लागलेली आहे ना की देईपर्यंत तिलासुद्धा समाधान नाही आहे. तर तिच्यासाठी ना असे ड्राय फिश आणून ठेवलेले असतात आणि ती आवडीने ड्राय फिश खाते. हॅलो नमस्कार, गुड इव्हनिंग. चला तर जेवण वगैरे दुपारी मस्त झालं आणि त्यानंतर टी व्ही बघत बघत आम्ही छानपैकी झोपलोसुद्धा. आता उठून तयारी केलेली आहे कारण पुन्हा निघायचं आहे. सो चला आता थोड्याच वेळात चहा वगैरे घेते आणि मग निघते मी पण. तर तुम्ही पूर्ण ब्लॉग शेवटपर्यंत पहा, आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण नक्की करा. सो चला आपण आता निघायची तयारी करूया, थोडा चहा वगैरे घेऊया. इधर से मम्मी दिखेगी तो मैं दिखूंगी नहीं फिर.
ये पकड़ मैंने. हाँ,
हम्म.
हम्म. बहुत प्यार है. हम्म.
ज़्यादा ही है, मैं भी गिराऊंगी अभी.
<laughs>
हाँ, thank you.
अच्छा, कभी अभी.
अभी कभी आएगी? सो संध्याकाळी इथून मी निघालेली आहे. तर सनी आणि धनश्री दोघं मिळून मला गाडीने ड्रॉप करण्यासाठी स्टेशनपर्यंत चाललेले आहेत. तर खूप छान वाटलं आजचा दिवस त्यांच्याबरोबर, खूप छान असा आनंदी दिवस गेला. तर संध्याकाळचा प्रवास झाल्यानंतर मी घरी येऊन पोचले. पोचायला मला नऊ साडेनऊ झालेलेच. आल्यानंतर थोडा घरचा आवराआवर करायची होती, कारण नम्रताने तर पूर्ण घराची जिम्मेदारी आज घेतलेली, जेवणापासून नाश्त्यापासून सगळं तिने केलेलं. आणि अपूर्वा आणि ती छान जाऊन स्टेशनला फिरूनसुद्धा आलेले. तर आता आल्यानंतर मी म्हटलं चला वरचं काही काम असेल तर मी करून घेते. तर कपडे वाळत घातलेले होते ना तेवढे आता मी आवरून घेते, त्याच्यानंतर मग निवांत झोपायला होईल. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझी लाडकी धनश्री तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा सांगा.
सो भेटूया पुन्हा येणाऱ्या पुढच्या नवीन आणि मस्त अशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी मस्त राहा आणि आपल्या मित्रांबरोबर ना होईल तेवढा वेळ छान असा घालवा. खूप बरं वाटतं, छान वाटतं. आणि जसं मी माझ्या मैत्रिणींबरोबर वेळ घालवण्यासाठी गेलेली तसं तुम्हीसुद्धा जा आणि नक्कीच सांगा की तुमचे मैत्रिणी कोण आहेत आणि कुठे राहतात. त्यांच्याबद्दल मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. ॲटलिस्ट त्यांचं नाव तरी कळवा की जे तुमचे जीवाभावाचे फ्रेंड्स आहेत. असं नाही की एकच मैत्रीण असते, आपल्याला भरपूर जणं असतात, पण त्यातलेच ना कोणीतरी आपलं खूप जास्त जवळचं असतं. तर असे माझे भरपूर फ्रेंड्स आहेत आणि धनश्री त्यातली एक. सो चला फ्रेंड्स, भेटते तुम्हाला पुन्हा एकदा, कारण तुम्हीसुद्धा माझी एक नवीन फ्रेंड फॅमिली आहात. Bye bye, good night.